सर्व भारतवासियांना कळवण्यात येते की दरवर्षीप्रमाणे यंदाही शहंशाह दक्कन हजरत हाजी सिया सरवर मखदूम सय्यद सैदन रफाई रहमतुल्लाह अलैह या सुप्रसिद्ध दर्गा कंधार यांचा भव्य urus 711वा आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही मिरवणूक त्यांची काढण्यात येईल. तर संदलची मिरवणूक 6 जानेवारी 2026 रोज मंगळवारी निघेल आणि उर्साचा प्रोग्राम चिरागा म्हणजे कवालीचा प्रोग्राम 7 जानेवारीला होईल आणि 8 जानेवारीला मुशायरे हास्य कवी संमेलन होईल. यामध्ये सर्व आमचे भारतीय वासीय याच्यामध्ये सहभागी होतात. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्व यांनी हिरिरीने भाग घ्यावे हे आमची इच्छा आहे. आणि या कार्यक्रमामध्ये लायटिंगचे जो व्यवस्था केली जाते, लाईट ऑफिस मार्फत, नगरपालिकामार्फत, डिपोमार्फत गाड्याची सोय केली जाते आणि दर्गा कमिटीच्या मार्फत इथे राहण्यासाठी भाविक लोकांना व्यवस्था केली जाते आणि पाण्याचा मुबलक व्यवस्था केली जाते. आणि 1 रजब ते 17 रजब 17 दिवस भंडाऱ्याचा जो आहे प्रसाद, महाप्रसाद सर्वांना जो आहे दिला जातो. सर्वजण हे प्रसाद खातात. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वांना जो आहे प्रसाद वाटून एकामेकामध्ये एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ हे आम्ही धोरण राबवितात. आणि दरवर्षीप्रमाणे सर्वांनी यावे आणि दर्शन घ्यावे असे दर्गाचे पुजारी आणि सज्जाद साहेब आणि उर्स कमिटी यांच्यामार्फत आम्ही सर्वांना संदेश देतो. तरी सर्वांनी सहभागी होऊन राष्ट्रीय एकात्मता सर्वधर्म स्वभावाचे प्रतीक राबावे ही नम्र विनंती.